वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात सव्वीस एप्रिल रोजी शांततेत मतदान पार पडले. निवडणुकीत एकंदर बासष्ट पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झाले. सर्वाधिक अडुसष्ट पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान राळेगाव विधानसभा मतदारसंघात झाले आहे. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत मतदान टक्केवारीत वाढ झाली आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय देशमुख, महायुतीकडून शिवसेना उमेदवार राजश्री देशमुख, बसपाचे उमेदवार हरिभाऊ राठोड यांच्यासह एकंदर सतरा उमेदवार असून त्यांच्या भाग्याचा फैसला चार जून रोजी मतमोजणीतून स्पष्ट होणार आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी दोन हजार दोनशे पंचवीस मतदान केंद्र निर्माण करण्यात आले होते. यातील दोन मतदान केंद्र क्रिटिकल होते. महिला कर्मचाऱ्यांद्वारे संचालित मतदान केंद्र, दिव्यांग मतदारांसाठी, युवांसाठी आणि आदर्श असे प्रत्येकी सहा मतदान केंद्र होते. तेथे नऊ हजार नऊशे बहात्तर मतदान केंद्राध्यक्ष, सात हजार तीनशे एक्केचाळीस मतदान कर्मचारी, दोनशे अकरा क्षेत्रीय अधिकारी तर एकशे एकतीस सूक्ष्म निरीक्षक यांची नियुक्ती करण्यात आली. पाचशे तेहतीस वाहनांची पोलिंग कर्मचाऱ्यांसाठी व्यवस्था करण्यात आली, तर तीन हजार दोनशे एकोणनव्वद पोलीस कर्मचारी देखील तैनात होते. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात मतदान झाल्यानंतर सर्व ईव्हीएम दारव्हा मार्गावरील शासकीय गोदामात सुरक्षित ठेवण्यात आल्या. या स्ट्रॉंग रूमला सील करण्यात आले असून बाहेर पोलिसांचा वेढा तैनात झाला आहे. चार जूनला याच ठिकाणी मतमोजणी होईल. तोवर सर्व ईव्हीएम या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्तात सुरक्षित ठेवण्याचे कार्य निवडणूक प्रशासन पार पाडत आहे. खरीप हंगाम काही दिवसांवर आला आहे. या हंगामात शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्धतेसह आवश्यक निविष्ठा जसे बियाणे, खते, कीटकनाशके पुरेशा प्रमाणात उपलब्ध होतील याची दक्षता घ्या. हंगामाचे अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करा, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केल्या. महसूल भवन इथं जिल्हाधिकाऱ्यांनी खरीप हंगाम नियोजन तयारीचा आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी या सूचना केल्या. जिल्ह्यात खरीप हंगामात आठ लाख सत्त्याण्णव हजार तीनशे नव्वद हेक्टरवर पेरणीचे नियोजन आहे. त्यात कापूस सर्वाधिक चार लाख सत्तावन्न हजार पाचशे दहा हेक्टरवर पेरणी होणार आहे. त्यापाठोपाठ सोयाबीन दोन लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे साठ तर तूर एक लाख पंधरा हजार चारशे हेक्टर लागवडीचे नियोजन आहे. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून तापमानात वाढ होत असून उष्णतेमुळे मानवी आरोग्यावर परिणाम होऊ नये याकरिता प्रतिबंधात्मक दक्षता बाळगणे आवश्यक आहे.
उष्णतेच्या काळात उष्माघात होऊ नये याकरिता काय करावे आणि काय करू नये याबाबत मार्गदर्शक सूचना जिल्हा प्रशासनाच्या वतीने निर्गमित करण्यात आल्या आहेत. या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तीव्र उन्हात मुख्यतः दुपारी बारा ते तीन वाजताच्या दरम्यान नागरिकांनी बाहेर पडणे टाळावे, पुरेसे पाणी पीत राहावे, फक्त हलक्या रंगाच्या सुती कपड्यांचा वापर करावा, घराबाहेर पडताना छत्री, टोपी, गॉगलचा वापर करावा, मद्य, चहा, कॉफी आणि कार्बोनेटेड शीतपेय पिण्याचे टाळावे, शिळे अन्न खाणे टाळावे, उन्हात काम करत असताना आपला चेहरा आणि डोके ओल्या कपड्याने झाकावे. शक्यतो दुपारी बारा ते तीन या कालावधीमध्ये उष्ण वातावरणात श्रमाचे काम करणे टाळावे असे आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने कळवण्यात आले आहे. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतपिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे नुकसानीची रक्कम जमा केली जाते. परंतु जिल्ह्यात अनेक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे खाते आधार प्रमाणीकरण आणि ई केवायसी नसल्याने रक्कम जमा करण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण आणि ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. काही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे आधार बंद असणे, ई केवायसी न करणे, आधार बँक खात्याशी लिंक नसणे, आधार प्रमाणीकरण ई केवायसी केली नसल्यामुळे अजूनही सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात मदत निधी शासन स्तरावरून वितरित करता आलेला नाही. त्यामुळे तालुका कार्यालय तलाठी यांच्याकडून व्ही के नंबर प्राप्त करून बाधित शेतकऱ्यांनी जवळच्या सेतू केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण ई केवायसी करावे. त्यानंतर शासन स्तरावरून मदत थेट बँक खात्यात जमा करण्यात येईल असे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी कळवले आहे. आत्ताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. वाचक स्वर होता स्वाती सोनपेठकर यांचा.